E.V.M हटाव देश बचाव इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधात भारतीय संविधान सन्मान संवर्धन आणि संरक्षण समितीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात आले आहे. पाहूया.
आमची प्रमुख मागणी अशी आहे की 2014पासून या देशामध्ये इलेक्ट्रॉनिक मशीनद्वारे जे इलेक्शन होत आहे ते इलेक्शन हे EVM मशीनद्वारे मॅनिप्युलेट होत आहे. ह्या इलेक्शनमध्ये सध्या सिद्ध झालेलं आहे की कित्येक मशीनी ह्या EVM machine hack केल्या जात आहेत. EVM मशीनद्वारे इलेक्शन जिथे जिथे झालेले आहे तिथं तिथं मॅनिप्युलेशन झालेले आहे. तर आमची अशी मागणी आहे की EVM machine हटाव आणि देश बचाव ही आता मागणी जी झालेली आहे त्या मागणीच्या मागे उद्देश एकच आहे की ह्या देशातील बहुजन समाज हा EVM मशीनद्वारे जे लोक निवडून येतात ते काही मॅनिप्युलेट करणारे लोक जे आहेत.
सर, 2004 पासून EVMवर मतदान चालू आहे देशामध्ये. जवळपास 3 ते 4 निवडणुका लोकसभेच्या झाल्यात आणि शेकडोच्या संख्येमध्ये इतर निवडणुका झाल्यात. आत्ताच हे जागरण कसं काय आलं की आत्ताच EVM हटाव म्हणून, नेमकं बोला सर.
आम्ही 2014 पासून बोलत आहोत या बाबतीत EVM machine हटाव, कारण या देशामध्ये EVM मशीनद्वारे जे मनुवादी मंडळी निवडून आलेली आहे ते लोक बहुजन समाजाचं रणकंदन करत आहे. इथं बहुजन समाज, बाबासाहेब बोलले होते की या देशातली लोकशाही ही बहुजन समाजाच्या खांद्यावर, बहुजन समाजाच्या वोट्सवर अवलंबून आहे. परंतु आज इथं असं पाहतो आपण की EVM मशीनद्वारे काही मॅनिप्युलेशन करून या देशामध्ये काही लिमिटेड लोक सत्तेवर येऊन बहुजन समाजांना गुलाम करण्याची भाषा करत आहे.
तुम्ही लेट झाला का नियोजन कुठेतरी कमी पडलं?
प्रश्न नियोजनाचा नाही आहे. या देशामध्ये लोकांचे, इथल्या जनतेचे जे मूलभूत प्रश्न आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य, या मूलभूत बहुजनांच्या प्रश्नांपासून त्यांना वंचित ठेवून लोकांना हिंदू मुस्लिम, दलित मुस्लिम, मुस्लिम आणि हिंदू अशा पद्धतीनं भांडत ठेवून या इथल्या राजकर्त्यांनी, ही लढाई आजची नाही आहे. ज्या लोकांनी EVMचं इन्व्हेन्शन केलं, those people who manufactured EVM, they are not also using the EVM. They are developed countries.
पण सर, इलेक्शन कमिशन म्हणतं की तुमच्याकडे काही पुरावे असतील तर तुम्ही घेऊन या, आम्हाला EVM हॅक करून दाखवा.
या विकसित लोक विकसित पुरावे 10 वर्षाखाली ज्या वेळेला दिल्लीमधल्या 2 आमदारांनी विधानसभा चालू असताना ते पुरावे दिलेले आहेत.
डमी वोटिंग मशीन होती सर. भारत सरकारने जी निर्माण केली भेल जी करते तयार, ती मशीन नव्हती ती, असं त्यांचं स्पष्टीकरण आहे. तुम्ही काय म्हणताय?
भारत सरकारमध्ये सध्या जो काल परवा जो माननीय नार्वेकर साहेबांनी जे जजमेंट दिलेलं आहे, मी देखील ॲडव्होकेट आहे आणि पक्षांतरबंदी कायद्याच्या हिशोबाने व्हीप कोणाला जारी करायचा आणि कशा पद्धतीने संस्था काम करत आहेत, जसे ते राऊत साहेब म्हणले की एक दिवस फिर्यादी
तुम्हाला असं म्हणायचं की सगळी संवैधानिक संस्थांना ही संविधानानुसार काम करत नाहीये?
मॅक्झिमम संविधानिक संस्था या देशामध्ये संवैधानिक रूपाने काम करत नाही आहे, त्यामुळे संविधान तज्ज्ञ म्हणून ॲज अ ॲडव्होकेट आमची ही जबाबदारी आहे. आणि जर इलेक्शन कमिशन हे म्हणत असेल की आता 4 महिन्याचा काळ राहिलेला आहे, ते या 4 महिन्यासाठी 140 करोड लोकांचं भविष्य आणि त्यांच्या येणाऱ्या ज्या डेव्हलपमेंटच्या नीड्स आहेत तर त्याचं व्हायोलेशन हे लोक करू शकत नाहीत.
सर, संविधान.